नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे येणाऱ्या भागामध्ये आता अर्णव शुद्धीमध्ये नसल्यामुळे त्या संधीचा त्याने चांगलाच फायदा उचललेला असतो. तर इथे अर्णवने ईश्वरीला सगळ्यांच्या समोर I love you असं म्हटलेलं असतं आणि नुसता I love you म्हणत नाही तर तिच्या गालावरती किससुद्धा करतो आणि मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही असं सुद्धा तिला सांगतो. आणि जेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव ईश्वरीला I love you म्हणत तिच्या गालावरती किस करतो तेव्हा राकेशला मात्र इथे खूपच जास्त राग आलेला असतो. मनातल्या मनात तो चिडलेला असतो. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो इथे आता अर्णवला महत्त्वाची गोष्ट समजलेली असते आणि ती म्हणजे त्याने राकेश आणि लावण्या या दोघांना आता कट कारस्थानं करत असताना आणि बोलत असताना रंगेहात पकडलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जाणार आहेत आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता लावण्याने जी काही हरकत केलेली असते ती खरं तर राकेशच्या सांगण्यावरूनच केलेली असते आणि त्यामुळे इथे लावण्या कॉफीच्या मगमधून तिने आता गुंगीचं औषध दिलेलं असतं आणि त्यामुळे त्याला आता नशा आलेली असते आणि अर्णव बरोबर ती चुकीचं वागत असताना आपण बघितलंच प्रेक्षकांनो, ईश्वरीने तिला धडा शिकवलेला असतो आणि तिथून ऑफिसमधून तिला हकलून दिलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो ईश्वरी म्हणत असते की अर्णव सरांना नक्की झाले तरी काय, ते असे का वागतायत? आणि तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरीला समजतं की त्याला कॉफीमधून लावण्याने काहीतरी दिलं असेल आणि त्यामुळेच ती अर्णव सरांबरोबर अशी चुकीची वागत होती. तेव्हा इथे अर्णव आता लहान मुलांसारखा हट्ट करत असतो. इथे ईश्वरीला त्याने नको नको करून ठेवलेलं असतं. ईश्वरी म्हणते आता काय करू, अर्णव सरांना आता घरी घेऊन जावं लागेल. आणि तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी आता अर्णवला गाडीमध्ये टाकते आणि स्वतः ड्राईव्ह करून ती अर्णवला घरी घेऊन येते. तेव्हा ती अर्णवला गाडीतून उतरायला सांगत असते, पण अर्णव काही गाडीतून उतरायला तयारच नसतो. सारखा सारखा हॉर्न वाजवतो, सारखा सारखा हॉर्न वाजवतो आणि त्यामुळे घरातले सगळेजण जागे झालेले असतात. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे अंजली आणि राकेश हे दोघेजणंसुद्धा बाहेर येतात. बघतात तर काय, इथे अर्णव आता डान्स करत असतो. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अहो तुमचं हे विमान थोडं खाली येऊ द्या, तुम्ही किती दंगा करताय तुम्हाला कळतंय का? आजूबाजूचे लोक मारतील तुम्हाला, तुम्ही काय इतका आवाज करताय? तेव्हा प्रेक्षकांनो ती कसं बसं ओढत ताणत आता अर्णवला गाडीतून बाहेर काढते आणि तेव्हा इथे अर्णव ईश्वरीचा हात पकडून तिच्याबरोबर छान आता डान्स करत असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकमेकांच्या इतकं जवळ बघून राकेशला खूपच जास्त राग येत असतो, तर अंजलीला आनंद झालेला असतो, कारण आपल्या भावाच्या चेहऱ्यावरती इतकं छान स्माईल बघितल्यानंतर कुठल्या बहिणीला आनंद नाही होणार. इथे अंजली तर खुश असते, पण इथे राकेश म्हणत असतो की ह्या अर्णवला काय झालंय आणि तो असा का वागतोय? कारण तो इथे आता ईश्वरीचा हात पकडून तिच्याबरोबर तिला ओढत ताणत डान्स करत असतो आणि ईश्वरीसुद्धा लहान बाळाला जसं सांभाळावं तशी ती अर्णवला इथे सांभाळण्याचा प्रयत्न करत असते. तो इकडे तिकडे धावत असतो, ईश्वरी त्याच्या मागे मागे धावत असते, त्याला पकडत असते, त्याला शांत करत असते. पण प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव पूर्णपणे नशेमध्ये असतो आणि तेव्हाच इथे अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तू आज खरंच खूप सुंदर दिसतेस आणि तू काय केलंस, तू काय म्हणालीस लावण्याला की अर्णव फक्त माझा नवरा आहे, फक्त माझा नवरा आहे. हे गळ्यामध्ये मंगळसूत्र मी काही मिरवायला घालत नाही, हे मंगळसूत्र म्हणजे माझी शान आहे. माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास तर मी अजिबात खपून घेणार नाही असं म्हणालीस ना तू. पण तू असं का म्हणालीस गं त्या लावण्याला? आणि काय म्हणालीस की माझ्या नवऱ्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर असंच तुझं थोबाड फोडेन. आणि किती जोराने मारलंस गं तिच्या कानाखाली. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, पण मी सिंदूर, तू का बरं रागवली होतीस माझ्यावरती? मी लावण्याबरोबर फोटोशूट केलेलं तुला आवडलं नाही का? तू इन्सिक्युअर झालीस? तेव्हा लावण्या आता नेमका काय विचार करत असेल असं अर्णव म्हणतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, का लावण्या मॅडम काय विचार करणार, त्याचा विचार तुम्ही कशाला करताय? तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदूर ये ना इकडे, माझ्याबरोबर डान्स कर ना. तेव्हा इथे राकेश आणि अंजली दोघेजण आपलं त्यांचं बोलणं ऐकत असतात आणि जेव्हा जेव्हा इथे अर्णव ईश्वरीला आपल्या जवळ घेत असतो तेव्हा तेव्हा राकेशला राग येत असतो. तेव्हा इथे राकेश मनामध्ये म्हणत असतो, खरं तर या दिवसाची वाट मी आतुरतेने बघतोय, पण ही एवढीशी मुलगी, ही एवढी नाजूक मुलगी माझ्या तावडीत काही सापडत नाहीये. इतके प्रयत्न केले होते आज, इतकं सगळं जुळून आणलं होतं, पण शेवटीला ती माझ्या हातून निसटलीच. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेशला त्या गोष्टीचा खूपच जास्त राग येत असतो की माझं चुकलं, मी इतका वेळ घालवायलाच नको होता असं त्याला वाटत असतं. इथे हा अर्णव माझ्या इंदोरी जिलेबीला इथे तिथे हात लावतोय, ही गोष्ट मला सहनच होत नाहीये. ती फक्त माझी आहे आणि माझा अधिकार आहे तिच्यावरती, असं इथे राकेश म्हणत असतो. तेव्हा इथे राकेश म्हणतो, अंजली अगं अर्णव काय असा करतोय विचित्रासारखा, त्याला घरामध्ये घे ना. तेव्हा इथे अंजली म्हणते, अहो हे काय बोलताय तुम्ही, अर्णव बघा ना किती खुश आहे, अहो रंग चढलाय त्याला प्रेमाचा, ईश्वरीच्या प्रेमाचा रंग चढलाय त्याला, कळतंय का? तेव्हा राकेश म्हणतो, ही बावळट मुलगी पण ना कसला रंग चढलाय प्रेमाचा, इथे माझा रंग काळा निळा व्हायची वेळ आली तरीसुद्धा हे दोघेजणं एकमेकांपासून काही वेगळे होत नाही आणि ईश्वरी काही माझ्या तावडीत सापडत नाही. तेव्हा इथे राकेश म्हणतो, पण काहीही झालं तरीसुद्धा ईश्वरी सगळ्यात आधी माझीच होणार, त्याशिवाय मी तिला कुणाचीही होऊ देणार नाही. आणि तेव्हा राकेश म्हणतो, थांब, मी अर्णवला घरामध्ये घेऊन येतो. तेव्हा अंजली म्हणते, गप्प बसा ना तुम्ही, तुम्ही फक्त त्यांची गंमत बघा, त्यांचं जे काही चाललंय ते चालू द्या. आणि कुठे हो अर्णव असा लहान मुलांसारखा वागत असतो, कधी पण आपली जबाबदारी पूर्ण करत असतो, सगळा घराचा भार त्याच्या खांद्यावरती आहे, नेहमी तो सिरियसली असतो. कधीतरी तुम्ही त्याला हसताना खेळताना बघितलंय का? नाही ना. नेहमी आपला गंभीर चेहरा करून बसलेला असतो कामं करत. जेव्हापासून ईश्वरी त्याच्या आयुष्यात आली तेव्हापासून तो खळखळून हसायला लागलाय. आणि आज तर बघा ना, लहान मुलांसारखा हसतोय, खेळतोय, बागडतोय. असू द्या, त्यांना तुम्ही डिस्टर्ब करू नका. तुम्ही कशाला जाताय अर्णवला घरामध्ये आणायला? ईश्वरी आहे ना त्याच्याबरोबर, ती सांभाळेल त्याला. तेव्हा इथे राकेशला मनातल्या मनात भयंकर राग आलेला असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, अर्णव इथे आता एका बाकावरती उभा राहतो. एका बाकावरती उभा राहिल्यानंतर तो म्हणत असतो की Miss Indore, I love you, I love you so much. माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि हे आत्तापासूनच नाही तर याच्या आधीपासूनच. कधी तुझ्या प्रेमात पडलो माझं मलाच कळलं नाही आणि फायनली माझं तुझ्याबरोबरच लग्न झालं. मला तुझ्याशी लग्न करायचंच होतं मिस इंदोर. तू जर माझ्या आयुष्यामध्ये नसतीस ना तर माझ्या आयुष्याला काही अर्थच नाही आहे. तू माझ्या आयुष्यामध्ये रंग भरलेस, तू मला हसायला, खेळायला, बागडायला शिकवलंस. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीला I love you म्हणतो तेव्हा ईश्वरीला खूप आनंद होतो, ती खूपच हॅपी होते. आणि मग इथे अर्णव ईश्वरीचा हात पकडतो, तिलासुद्धा आपल्याबरोबर वरती बाकावरती उभं राहायला सांगतो आणि हळूच हळूच तिच्या गालावरती पप्पी देत तिला म्हणतो की तूसुद्धा माझ्यावरती प्रेम करतेस ना, मला कधी सोडून तर नाही जाणार ना तू? तेव्हा ईश्वरी म्हणते, कधीच नाही, इथे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी तुमच्याबरोबरच असणार आहे, कधीच मी तुम्हाला सोडून जाणार नाही, असं इथे ईश्वरी अर्णवला म्हणते. तेव्हा अर्णव इथे तिला आपल्या मिठीत घेतो, तिला गालावरती पप्पी करताना इथे आता राकेशने जेव्हा बघितलेलं असतं तेव्हा राकेशच्या मनामध्ये अशी काही आग पेटलेली असते, ती आता त्याच्या चेहऱ्यावरती आणि डोळ्यांमध्ये स्पष्टपणे दिसत असते. मात्र अंजली तर इथे इतकी इमोशनल होते त्या दोघांना बघून की तिच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रूच आलेले असतात. आपल्या भावाला त्याचं प्रेम मिळालं, त्याच्यावरती भरभरून प्रेम करणारी त्याला अशी एक लाईफ पार्टनर मिळालेली आहे जी त्याची व्यवस्थित काळजी घेईल, त्याला नेहमी प्रोटेक्ट करेल, त्याला हसत खेळत ठेवेल, त्याचं अर्ध टेन्शन तिच्या एका स्माईलने दूर होईल असं आता अंजलीला वाटत असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी अर्णवचा हात पकडते, तो खांद्यावरती ठेवते आणि हळूहळू त्याला आपल्या रूममध्ये घेऊन जाते. त्याचे पायातले शूज वगैरे काढते आणि त्याला शांतपणे झोपायला सांगते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवसुद्धा तिला आपल्या मिठीमध्ये घेऊन झोपलेला असतो आणि त्याच्यावरती ईश्वरी काहीही त्याला रागाने बोलत नाही.
त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे दुसऱ्या दिवशी अर्णव आता उठतो, त्याचं डोकं वगैरे जड झालेलं असतं, त्याला कळतच नसतं की नेमकं त्याच्याबरोबर घडलंय तरी काय. आणि तेव्हा इथे ईश्वरी अर्णवलासुद्धा सांगू की नको की लावण्याने ह्याला कॉफीमधून काहीतरी दिलं होतं, अर्णव सर विश्वास ठेवतील का की माझ्यावरती रागवतील, असं ईश्वरीला वाटत असतं. पण त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी जाते आणि अर्णवसाठी लिंबू पाणी घेऊन येते. तेव्हा ती अर्णवला प्यायला देते. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, मला नेमकं काय झालं होतं, माझं डोकं इतकं जड का झालंय आणि मी काय विचित्र वागलो का रात्री? तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही, अजिबात नाही, तुम्ही काहीच विचित्र वागला नाहीत. तेव्हा इथे सगळेजण डायनिंग टेबलवरती अर्णवला हसायला लागतात. तेव्हा अर्णव कसा वागत होतास तू, इथे ईश्वरीला सगळ्यांसमोर I love you म्हणालास, माहिती आहे का काल किती रोमॅन्टिक झाला होतास तू. तेव्हा अर्णवला कळत नसतं की नेमकं माझ्याबरोबर घडलं तरी काय. तेव्हा इथे अर्णव रूममध्ये येतो आणि ईश्वरीला म्हणत असतो, मी सिंदोर, खरं खरं सांग, काल रात्री मी काही चुकीचा वागलो नाही ना? हे बघ, खरंच सॉरी, मला कळतच नाही आहे मला काय झालं होतं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, नाही सर, या सगळ्यामध्ये तुमची काही चूक नाही आहे, तुम्ही काहीतरी प्यायला होतात ना, त्यामुळे तुम्ही तसे वागत होता. माणूस कसा दारू वगैरे पितो आणि नशेत असतो त्या पद्धतीने तुम्ही वागत होता. तेव्हा अर्णव म्हणतो, पण मी तर ड्रिंक करत नाही, तुला पण माहिती आहे, पण मला फक्त लावण्याने ब्लॅक कॉफी आणून दिली होती आणि त्याच्यानंतरच मला गुंगी आली. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय माहिती त्या कॉफीमध्ये काही मिसळलं तर नव्हतं ना? तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदोर, काय बोलतेस तू, लावण्य कशाला काही मिक्स करेल, मला ताण आला होता का कालच्या स्ट्रेसचा, कालच्या कामाचा? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की सांगू की नको की लावण्य मॅडम अर्णव सरांबरोबर काय करण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मी फक्त तुम्हाला एवढंच सांगेन की लावण्य मॅडमच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काय आहे हे तुम्हाला बरोबर माहिती आहे, तेव्हा तुम्ही जरा लावण्य मॅडमपासून थोडे दूरच राहा, तुम्ही त्यांच्याबरोबर थोडा डिस्टन्स मेंटेन करा असं मला प्रामाणिकपणे वाटतं. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, ठीक आहे, तू काय बोलण्याचा प्रयत्न करतेस मला कळतंय. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता लावण्य आणि राकेश हे दोघेजणं भेटून बोलणार असतात. ज्या पद्धतीने इथे अर्णवने ईश्वरीला सगळ्यांसमोर प्रपोज केलेलं असतं, तिला मिठीत घेऊन तिच्या गालावरती पप्पी वगैरे केलेली असते, ते राकेशला आठवत असतं आणि त्यामुळे आता राकेशला लवकरात लवकर अर्णव ईश्वरीला एकमेकांपासून वेगळं करायचं असतं आणि त्याला माहिती आहे या सगळ्यामध्ये लावण्य अशी व्यक्ती आहे जी माझी मदत करू शकते. तेव्हा इथे राकेश लावण्याला फोन करतो आणि तिला भेटायला बोलावतो. तेव्हा प्रेक्षकांनो, ते दोघेजण आता बोलत असताना इथे अर्णव आपल्या गाडीतून जात असतो. तेव्हा अर्णवचं लक्ष जातं तर इथे लावण्य आणि राकेश हे दोघेजण एकमेकांबरोबर खूपच जास्त महत्त्वाचं काहीतरी बोलतायत, डिस्कशन करतायत असं अर्णवला वाटतं. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, अर्णव आता आपली गाडी साईडला लावतो आणि हळूवारपणे एका बाजूने तो जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा इथे राकेश लावण्याला तेच सांगत असतो की एकदा संधी हुकली म्हणून लगेच गिवअप करू नकोस, प्रयत्न तुझे सुरूच ठेव. ती मुलगी तुला इथे मात देण्याचा प्रयत्न करते. ती आता अर्णवच्या आयुष्यात आली आणि गेली कित्येक वर्ष तू अर्णवच्या प्रेमात आहेस, त्याच्यामुळे सहजासहजी तुझं प्रेम तुझ्या हातातून जाऊ देऊ नकोस. काहीही झालं तरी अर्णव तुझा झाला पाहिजे असं इकडे राकेश लावण्याला म्हणत असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला कळत असतं की याचा अर्थ ईश्वरी आणि मला त्रास देण्यासाठी ह्या राकेशने आता लावण्याला हाताशी धरलेला आहे. आधीच लावण्याच्या मनामध्ये मिस इंदोर आणि माझ्याबद्दल थोडासा राग आहे, कारण मी मिस इंदोरबरोबर लग्न केलं आहे. तेव्हा इथे राकेश लावण्याला हाताशी धरून तो नक्कीच मला आणि ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल असं आता इथे अर्णवला कळलेलं असतं. तेव्हा अर्णव अचानकपणे येऊन इथे लावण्याच्या समोर उभा राहतो आणि म्हणत असतो, लावण्या तू काय करतेस इथे आणि जीजू तुम्ही इथे काय करताय, काय दोघांचं एवढं बोलणं चाललंय? तेव्हा इथे आता राकेश म्हणत असतो, काही नाही, मी तर असंच इथे कामानिमित्त आलो होतो, तेव्हा लावण्या दिसली तर तिच्याशी थोडं बोलायला आलो, बाकी काही नाही. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, हो का? नाही जीजू, तुम्हाला हल्ली खूप जास्तच कामं असतात, पण त्याच्यामुळे लावण्याचं काम खराब करू नका, कारण लावण्याला सुद्धा खूप कामं असतात, हो की नाही लावण्या? त्याच्यामुळे इथे आता उभं राहून बोलण्यात वेळ वाया न घालवता कामाकामाकडे लक्ष दिलेलं चांगलं असतं. तेव्हा इथे आता लावण्या म्हणते की हो ठीक आहे, मी निघतेच यार, बाय जीजू, असं म्हणून ती निघते. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की हे बघ राकेश, मला माहिती आहे लावण्याला हाताशी धरून तू मला आणि मी सिंदोरला त्रास देण्याचा प्रयत्न करशील, काहीतरी कट कारस्थानं करशील, पण तू कितीही आणि काहीही करण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा लावण्या किंवा तू, तुम्ही दोघेही जण एकत्र जरी आलात ना तरी आम्हाला दोघांना एकमेकांपासून वेगळं करू शकणार नाही, असं इकडे आता खूपच ठामपणे अर्णवने राकेशला सांगितलेलं असतं. आणि अशा पद्धतीने त्याला आता खडेबोल सुनावलेले असतात की पुन्हा जर लावण्याचे कान भरलेस आणि लावण्या जर चुकीची वागली तर मी तिला माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा टिकू देणार नाही, एक मिनटं नाही लागणार तिला माझ्या ऑफिसमधून बाहेर काढायला, असं इथे अर्णवने राकेशला सांगितलेलं असतं. पण इथे अर्णवच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच इथे राकेश आणि लावण्या हे दोघे जण एकत्र येऊन काहीतरी षडयंत्र रचण्याचा प्रयत्न करत आहेत. ही गोष्ट आता अर्णवच्या लक्षात आलेली असते आणि या गोष्टीचा मागोवा घ्यायला हवा असं अर्णवने ठरवलेलं असतं.